Satpuda Creative Vlogs सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आजचा हवामान अंदाज, बहुतांशी भागाला पावसाचा येलो अलर्ट. कोकण आणि विदर्भात अनेक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज. मान्सूनने आज देशाच्या आणखी काही भागात प्रगती केली. आता मान्सूनने देशाचा बहुतांशी भाग व्यापला, तर राज्यातील अनेक ठिकाणी पावसाची हजेरी सुरूच आहे. पुढील चार दिवस राज्याच्या विविध भागात हलक्या ते मध्यम सरी पडतील, असाही अंदाज हवामान विभागाने दिला. राज्यात अनेक ठिकाणी पावसाची हलक्या ते मध्यम स्वरूपाची हजेरी दिसत आहे. हवामान विभागाने आज कोकणात अनेक ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला, तर मध्य महाराष्ट्रातील सातारा आणि पुणे तसेच संपूर्ण विदर्भ आणि खानदेश, तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड, हिंगोली आणि परभणी जिल्ह्यात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट दिला. इतर भागातही हलक्या सरी पडतील, असाही अंदाज हवामान विभागाने दिला. उद्या कोकण तसेच पुणे, सातारा, विदर्भातील अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा आणि भंडारा जिल्ह्यात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट दिला, तर राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी पडतील, असाही अंदाज दिला. तसेच पुढील तीन दिवस कोकण आणि विदर्भातील काही भागात पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे, तर राज्याच्या इतर भागात हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. मान्सूनने आज देशाच्या अनेक भागात प्रगती केली. मान्सूनने आज संपूर्ण गुजरात आणि अरबी समुद्र व्यापला, तर मध्य प्रदेश, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, लडाख, गिलगे गिलगिट बाल्टिस्तान, मुझफ्फराबादचा बहुतांशी भाग व्यापला, तर राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहारचा आणखी काही भाग व्यापला. मान्सूनची सीमा बारमेर, जयपूर, आग्रा, बांदा, सिद्धी, चैबासा, हल्दिया, पाकूर, पटना, महाराजगंज, देहरादून, उना, पठाणकोट आणि जम्मू या भागात होती. मान्सूनच्या प्रवासासाठी पोषक हवामान असून पुढील दोन ते तीन दिवसामध्ये मान्सून राजस्थान, हरियाणा, पंजाबच्या आणखी काही भागात दाखल होईल. तसेच मध्य प्रदेश, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, झारखंड, बिहार, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि जम्मूचा उर्वरित भाग व्यापेल, असाही अंदाज हवामान विभागाने दिला. अशाच प्रकारच्या हवामान अंदाजाशी रिलेटेड नवनवीन अपडेट बघण्याकरता Satpuda Creative Vlogs चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.